पावसाळ्याचे दिवस सुरू होणार असले की लगबग उडते ती नालेसफाईची. आता मुंबई महापालिकेनंही नालेसफाई सुरू केली आणि त्याची पाहणी खरं तर खुद्द उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी केलेली आहे. त्यासोबत आशिष शेलार यांनीही पाहणी केली आहे. मात्र आता मुंबईतील या नालेसफाईवरून आरोपांचे शिंतोडे उडू लागलेत. त्यातच या नालेसफाईत आर्थिक घोटाळा झाल्याचाही आरोप विरोधकांनी सुरू केलेला आहे. पाहूयात.
नालेसफाईच्या कामात भ्रष्टाचाराचा गाळ, सरकारचे दावे वेगळे, विरोधकांचे आरोप वेगळे. पावसाळ्याआधी नालेसफाई होणार का? मुंबई आणि उपनगरात पावसाळापूर्व कामं वेगानं पूर्ण करण्यावर कंत्राटदारांचा भर असल्याचं पाहायला मिळत आहे. पावसाळा जवळ आल्यानं मंत्री आणि लोकप्रतिनिधींची पावलं नालेसफाई आणि रस्त्यांच्या कामाचा आढावा घेण्यासाठी वळतायत. मुंबई आणि उपनगरामध्ये एकूण 85% नालेसफाई झाल्याची माहिती उपमुख्यमंत्री eknath shindeंनी दिली. मात्र अद्याप 25%ही नालेसफाई झाली नसल्याचा आरोप विरोधक करतायत. मुंबईत पावसाचा जोर वाढला की अनेक रस्ते जलमय होतात. याला नेहमी नाल्यात साचलेला कचरा आणि गाळ हे कारणीभूत ठरत असतात. त्यामुळे दरवर्षी कोट्यवधी रुपये खर्च करून मुंबई महापालिका नाल्यातील गाळ काढण्यासाठी कंत्राट काढते. याचा फायदा अनेक कंत्राटदार हातसफाई करून घेतात. अनेकदा नाले साफ केल्याचं सांगितलं जातं, मात्र परिस्थिती जैसे थेच असते. यामुळे नव्या तंत्रज्ञानाचा वापर यंदा करण्यात आलाय.
मुंबईमध्ये पावसाळापूर्व कामांची घाई आता होताना पाहायला मिळते. मुंबईत एकूण मुंबई पूर्व उपनगर, पश्चिम उपनगर आणि मुंबईमधील नालेसफाई 85% झाल्याचा आकडा समोर आलेला आहे. मात्र अद्यापही मुंबईतील काही भागामध्ये नालेसफाई सुरूच आहे आणि गाळ हा नाल्यामध्येच असल्याचा आरोप होतो.
AI आणि रोबोटिक तंत्रज्ञान वापरून नालेसफाई करण्यात येते आहे. मात्र अनेक नाल्यात अद्यापही कचरा तसाच असल्यानं डेडलाईन वाढवण्यात आली आहे. मुंबईसह उपनगरातील नालेसफाईच्या कामाची पाहणी भाजपचे नेते आशिष शेलार यांनी केली. तसंच त्यांनी अजूनही नालेसफाईची कामं समाधानकारक नसल्याचं मत व्यक्त केलं. त्यानंतर उपमुख्यमंत्री eknath shindeंनी नालेसफाईच्या कामाची पाहणी केली असून 85% नालेसफाई झाल्याचं सांगितलं. तसंच कामात हयगय करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल असा इशारा त्यांनी दिला.
नाल्यांची सफाई मुंबई महापालिकेच्या माध्यमातून आता आपण सगळं जे काय पाहतोय आणि मी सगळी माहिती घेतली, ते मेजर जे नाले आहेत, मेजर नाले 85 ते 87% झाले, मेजर नाले मोठे. छोटे जे नाले आहेत ते 65% आहेत, ते देखील युद्ध पातळीवर सुरू होत आहेत.
उपमुख्यमंत्री eknath shindeंच्या नालेसफाईच्या पाहणी दौऱ्यानंतर मुंबई काँग्रेस अध्यक्षा आणि खासदार वर्षा गायकवाड यांनी नालेसफाईची पाहणी केली. दरम्यान पाहणी करणार म्हटल्यावर पालिकेनं चेंबरमधल्या काही नाल्याच्या सफाईला सुरुवात केली असल्याचा आरोप वर्षा गायकवाडांनी केला आहे.
आम्हाला सांगितलं होतं ते 20 ते 25% जे आहे त्या नाल्याची सफाई झालेली आहे. पण आज आम्ही जेव्हा बघायला आलो आणि त्या स्थानिक महिलांना तुम्ही ऐकलं असेल, त्यांचं म्हणणं होतं ते कोणी आलंच नाही. काल आम्ही सांगितल्यानंतर की आज आम्ही नाल्याची तपासणी करायला येणार आहोत, त्याच्यानंतर तुम्ही बघताय की आता JCB लावून त्या ठिकाणी साफसफाई करण्याचं काम आता सुरू केलेलं आहे.
मुंबईत अवकाळी पावसातच अनेक सखल भागामध्ये पाणी शिरलं. उपनगरात देखील याचा जनतेला फटका बसला असून काही ठिकाणी वाहतूक ठप्प झाली. मात्र काही तासातच पाणी ओसरल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे मुंबईकरांची चिंता आणखीन वाढली. मुंबईची काही मिनिटांसाठी तुंबई झाल्याचं पाहून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना निशाणा बनवलं. त्यातच आता नालेसफाईसाठी डेडलाईन वाढवली असली तरी याचा किती परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.
किती दिवस हा गाळ इथेच पडून राहील असं सुद्धा नागरिक म्हणतात. मात्र मुंबई महानगरपालिका किती वेगाने हे काम करते आणि नालेसफाईची जी डेडलाईन आहे ती पूर्ण करतात यशस्वी ठरते का हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन निकेश मोरेसह स्वप्नील जाधव, lokshahi marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.